या निर्णयातनं 10th शेड्यूलमध्ये ज्या बाबींचं इंटरप्रिटेशन आत्तापर्यंत झालं नव्हतं, त्यातून निश्चितपणे हा अत्यंत मूलभूत आणि अत्यंत बेंचमार्क असा निर्णय असेल.
किती वाजता निकाल देताय सर?
निकाल हा आज दिला जाईल आणि हा निकाल निश्चितपणे कायद्याला धरून असेल. संविधानातल्या ज्या तरतुदी आहेत त्या सगळ्यांचं पालन करून सर्वोच्च न्यायालयाने जे आदेशात प्रिन्सिपल सेट केले आहेत त्याच्या आधारावरतीच हा निर्णय असेल आणि या निर्णयातनं सगळ्यांना न्याय मिळेल.
सर, थोड़ा सा हिंदी में, सर, हिंदी में बता दीजिए सर।
सर, तुम्ही ऐतिहासिक निर्णय बोलला होता, ऐतिहासिक निर्णय असेल का?
क्या एक्सपेक्टेशन कर सकते हैं सर? आज क्या कर सकते हैं?
ऐतिहासिक निर्णय असेल का सर?
सबकी निगाह बनी हुई है सर महाराष्ट्र में आपके डिसीजन को
ऐतिहासिक निर्णय असेल ना?
या निर्णयातनं 10th शेड्यूलमध्ये ज्या बाबींचं इंटरप्रिटेशन आत्तापर्यंत झालं नव्हतं, त्यातून निश्चितपणे हा अत्यंत मूलभूत आणि अत्यंत बेंचमार्क असा निर्णय असेल आणि या निर्णयात कुठच्याही त्रुटी राहणार नाहीत एवढा आपल्याला आश्वासित करतो.
लेके। सर, थोड़ा हिंदी में बता दीजिए सर, किस तरह का निर्णय होगा सर? पूरे महाराष्ट्र की पे नजर है सर, सभी की महाराष्ट्र की नजर आपके क्या कहेंगे सर?
ए, बूम खाली करा, बूम खाली करा जरा.
सर, हिंदी में सर, प्लीज हिंदी में सर।
अरे, बूम खाली करा ना बाबा.
मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे कायद्याचं तंतोतंत पालन केलं जाईल.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.